नमस्कार, मी तनुश्री प्रल्हादराव इंगडे शिवार माझा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. चला तर बघूया आजची शिवार फेरी.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगली, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आहे नगर जिल्ह्यामध्ये करंजी घाटामध्ये आणि या ठिकाणाहून खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता काय करा, 1, 2, 3 जुलैपर्यंत शेतातले काम आटपून घ्या, कारण की राज्यामध्ये 4 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, वडे नाले पडणार आहे. म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येतात. एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की 27, 28, 29, 30ला सगळीकडे चांगला पाऊस पडेल, म्हणून सगळीकडे राज्यात पाऊस चांगला झाला. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास 1, 2, 3 दरम्यान भाग बदलत पाऊस पडणार आहे. आता सरी उसरी येणार, सरी उसरी पावसाच्या सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या 3 दिवसामध्ये लक्षात घ्या. म्हणजे 1 जुलै, 2 जुलै, 3 आणि 4 जुलैपर्यंत राज्यामध्ये आता सरी उसरीचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. 4 जुलैपासून ते 10, 11 जुलैपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी छोटे छोटे तळे असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही, चालूला चालूच राहणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. अचानक जर कधी वातावरण झालं तर लगेच एक मी ताबडतोब मेसेज देतच असतो, पण तरी परंतु सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ह्या 3-4 दिवसामध्ये 3 जुलैपर्यंत तुम्ही शेतीचे कामे आटपा, कारण की राज्यामध्ये 4 ते 10 दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.